ओम शांती. आज आहे पंचवीस दोन दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, सर्वांना ही खुशखबर ऐकवा की भारत आता पुन्हा स्वर्ग बनत आहे. हेवनली गॉडफादर आलेले आहेत. प्रश्न आहे, ज्या मुलांना स्वर्गाचा मालक बनण्याचा आनंद होतो त्यांचे लक्षण काय असेल? उत्तर आहे, त्यांना आतून कोणत्याही प्रकारचे दुःख वाटू शकत नाही. त्यांना नशा असेल की आम्ही तर खूप मोठी माणसे आहोत, आम्हाला बेहदचे बाबा असे अर्थात लक्ष्मी नारायण बनवतात. त्यांचे वर्तन अतिशय रॉयल अर्थात सभ्यतापूर्वक असेल. ते इतरांनाही खुशखबर सांगितल्याशिवाय राहू शकणार नाहीत. ओम शांती. बाबा समजावून सांगतात आणि मुले जाणतात की विशेषतः भारतामध्ये आणि सर्वसाधारणपणे दुनियेमध्ये हा संदेश पोचवायचा आहे. तुम्ही सर्व संदेशी आहात. अतिशय आनंदाचा संदेश सर्वांना द्यायचा आहे की भारत आता पुन्हा स्वर्ग बनत आहे अथवा स्वर्गाची स्थापना होत आहे. भारतामध्ये बाबा ज्यांना हेवनली गॉडफादर म्हणतात तेच स्थापना करण्यासाठी आलेले आहेत. तुम्हा मुलांना डायरेक्शन आहे की ही खुशखबर सर्वांना व्यवस्थितपणे ऐकवा. प्रत्येकाला आपल्या धर्माची तात असते अर्थात काळजी असते. तुम्हाला देखील काळजी आहे. तुम्ही खुशखबर ऐकवता. भारताच्या सूर्यवंशी देवी देवता धर्माची स्थापना होत आहे, अर्थात भारत पुन्हा स्वर्ग बनत आहे. हा आतून आनंद झाला पाहिजे की आपण आता स्वर्गाचे मालक बनत आहोत. ज्यांना आतून हा आनंद आहे त्यांना तर कोणत्याही प्रकारचे दुःख होऊ शकत नाही. हे तर मुले जाणतात. नवीन दुनिया स्थापन होण्यामध्ये त्रास देखील होतो. अबलांवर किती अत्याचार होतात. मुलांना कायम हे लक्षात राहिले पाहिजे की आम्ही भारताला बेहदची खुशखबरी देत आहोत. जशी बाबांनी पत्रके छापून घेतली आहेत. बंधू आणि भगिनींनो, येऊन ही खुशखबर ऐका. पूर्ण दिवस विचार चालत राहतात की कसा हा संदेश सर्वांना ऐकवायचा. बेहदचे बाबा बेहदचा वारसा देण्यासाठी आलेले आहेत. या लक्ष्मी नारायणाच्या चित्राला पाहून तर पूर्ण दिवस हर्षित राहिले पाहिजे. तुम्ही तर खूप मोठी माणसे आहात, त्यामुळे तुमचे कोणतेही जंगली वर्तन असता कामा नये. तुम्ही जाणता आपण तर माकडांपेक्षाही वाईट होतो. आता बाबा आम्हाला असे अर्थात देवी देवता बनवतात तर किती आनंद झाला पाहिजे. परंतु आश्चर्य आहे, मुलांना तो आनंदही राहत नाही आणि ना ते कधी कोणालाही तेवढ्या उमंगाने सर्वांना खुशखबरी ऐकवतात. बाबांनी तुम्हाला मॅसेंजर अर्थात दूत बनवले आहे.
सर्वांच्या कानावर हा संदेश घालत राहा. भारतवासियांना हे माहितीच नाही आहे की आपला आदी सनातन देवी देवता धर्म केव्हा रचला गेला आणि मग गेला कुठे. आता तर फक्त चित्र आहे, बाकीचे सगळे धर्म आहेत, फक्त आदी सनातन देवी देवता धर्मच नाही आहे. भारतामध्येच चित्र आहे, ब्रह्माद्वारे स्थापना करतात. तर तुम्ही सर्वांना ही खुशखबरी ऐकवाल तर तुम्हाला देखील आतून आनंद वाटेल. प्रदर्शनीमध्ये तुम्ही ही खुशखबरी ऐकवताना की इथे येऊन बेहदच्या बाबांकडून स्वर्गाचा वारसा घ्या. हे लक्ष्मीनारायण स्वर्गाचे मालक आहेत ना, मग ते गेले कुठे हे कोणीही समजत नाही. म्हणून म्हटले जाते, चेहरा माणसासारखा आणि व्यवहार माकडासारखा आहे. आता तुमचा चेहरा मनुष्याचा आहे, वर्तन देवतांसारखे बनत आहे. तुम्ही जाणता आपण पुन्हा सर्व गुण संपन्न बनत आहोत. मग इतरांकडून देखील हा पुरुषार्थ करून घ्यायचा आहे. प्रदर्शनीची सेवा तर खूप चांगली आहे. ज्यांना गृहस्थ व्यवहाराचे बंधन नाही, वानप्रस्थी आहेत अथवा विधवा आहेत, कुमारी आहेत, त्यांना तर सेवेचा खूप चान्स आहे. सेवेला लागले पाहिजे. यावेळी लग्न करणे बर्बादी करणे आहे, लग्न न करणे आबादी आहे. बाबा म्हणतात हा मृत्यू लोक पतित दुनिया नष्ट होत आहे. तुम्हाला पावन दुनियेमध्ये जायचे असेल तर या सेवेमध्ये लागले पाहिजे. प्रदर्शनी मागून प्रदर्शनी केल्या पाहिजेत. जी सेवाभावी मुले आहेत त्यांना सेवेची चांगली आवड आहे. काही जण बाबांना विचारतात, आम्ही नोकरी सोडावी का? बाबा बघतात, लायक असेल तर परवानगी देतात, ठीक आहे, सेवा करा. अशी खुशखबरी सर्वांना ऐकवायची आहे. बाबा म्हणतात, येऊन आपले राज्यभाग्य घ्या. तुम्ही पाच हजार वर्षांपूर्वी राज्यभाग्य घेतले होते, आता पुन्हा घ्या. फक्त माझ्या मतावर चाला. बघितले पाहिजे आपल्यामध्ये कोणते अवगुण आहेत. तुम्ही या बॅजवर तर खूप सेवा करू शकता. ही एकदम फर्स्ट क्लास चीज आहे. भले आहे पायी पैशाची चीज, परंतु याद्वारे किती उच्च पद मिळवू शकता. मनुष्य शिकण्यासाठी पुस्तके इत्यादीवर किती खर्च करतात. इथे पुस्तके इत्यादीचा तर काही प्रश्नच नाही. फक्त सर्वांच्या कानामध्ये संदेश द्यायचा आहे. हा आहे बाबांचा सच्चा मंत्र. बाकी तर सर्व खोटे मंत्र देत राहतात. खोट्या वस्तूची व्हॅल्यू थोडीच असते. व्हॅल्यू तर हिऱ्यांची असते, ना की दगडांची. हे जे गायन आहे, एक एक महावाक्य लाखोंची संपत्ती आहे. हे या ज्ञानाला म्हटले जाते. बाबा म्हणतात, शास्त्र तर खंडीभर आहेत. तुम्ही अर्धा कल्प वाचत आला आहात, त्यापासून तर काही मिळाले नाही. आता तुम्हाला ज्ञानरत्न देत आहेत. ती आहे शास्त्रांची ऑथॉरिटी. बाबा तर ज्ञानाचे सागर आहेत. यांचे एक एक महावाक्य लाखो करोडो रुपयांचे आहे.
तुम्ही विश्वाचे मालक बनता, जाऊन पदमपती बनता. या ज्ञानाचीच महिमा आहे. ती अर्थात भक्ती मार्गाची शास्त्रे इत्यादी वाचून तर गरीब बनले आहात, तर आता या ज्ञानरत्नांचे दान सुद्धा करायचे आहे. बाबा खूप सोप्या युक्त्या सांगतात. बोला, आपल्या धर्माला विसरून तुम्ही बाहेर भटकत राहता. तुम्हा भारतवासियांचा आदी सनातन देवी देवता धर्म होता, तो धर्म कुठे गेला? चौऱ्याऐंशी लाख योनी म्हटल्याने कोणतीही गोष्ट बुद्धीला पटत नाही. आता बाबा समजावून सांगत आहेत, तुम्ही आदी सनातन देवी देवता धर्माचे होता, नंतर चौऱ्याऐंशी जन्म घेतले आहेत. हे लक्ष्मी नारायण आदी सनातन देवी देवता धर्मवाले आहेत ना? आता धर्मभ्रष्ट कर्मभ्रष्ट बनले आहेत. बाकीचे सर्व धर्म आहेत, हा आदी सनातन धर्मच राहिलेला नाही. जेव्हा हा धर्म होता तेव्हा इतर बाकीचे धर्म नव्हते. किती सोपे आहे. हे बाबा, हे दादा प्रजापिता ब्रह्मा आहे तर जरूर बीके भरपूर असणार ना? बाबा येऊन रावणाच्या जेलमधून शोकवाटिकेतून सोडवतात. शोकवाटिकेचा अर्थ देखील कोणाला समजत नाही. बाबा म्हणतात, ही शोकाची दुःखाची दुनिया आहे, ती आहे सुखाची दुनिया. तुम्ही आपल्या शांतीच्या दुनियेची आणि सुखाच्या दुनियेची आठवण करत राहा. इनकॉर्पोरियल वर्ल्ड अर्थात निराकारी दुनिया म्हणतात ना. इंग्रजी शब्द खूप चांगले आहेत. इंग्रजी तर चालतच येते. आता तर अनेक भाषा झाल्या आहेत, मनुष्य काहीही समजत नाही. आता म्हणतात निर्गुण बाल संस्था. निर्गुण अर्थात कोणताही गुण नाही, अशीच संस्था बनवली आहे. निर्गुणचा देखील अर्थ समजत नाही, बिना अर्थाचे नाव ठेवतात. अशा भरपूर संस्था आहेत. भारतामध्ये एकच आदी सनातन देवी देवता धर्माची संस्था होती, दुसरा कोणताही धर्म नव्हता. परंतु लोकांनी पाच हजार वर्षांऐवजी कल्पाचा कालावधी लाखो वर्ष लिहिला आहे. तर तुम्ही आता सर्वांना या अज्ञान अंधकारातून बाहेर काढायचे आहे, सेवा करायची आहे. भले हा ड्रामा तर पूर्वनियोजित आहे, परंतु शिवबाबांच्या यज्ञातून खाल प्याल आणि काहीच सेवा केली नाही तर धर्मराज जे राईट हँड आहेत ते जरूर सजा देतील म्हणून चेतावणी दिली जाते. सेवा करणे तर खूप सोपे आहे. कोणालाही प्रेमाने समजावून सांगत राहा. बाबांकडे काही जणांचा समाचार येतो की आम्ही मंदिरामध्ये गेलो, गंगेच्या घाटावर गेलो. पहाटे उठून मंदिरामध्ये जातात. रिलिजियस माइंडेड अर्थात धार्मिक वृत्ती असणाऱ्यांना समजावून सांगणे सोपे होईल. सर्वात चांगले आहे लक्ष्मी नारायणाच्या मंदिरामध्ये सेवा करणे. अच्छा, त्यांना असे बनविणारे शिवबाबा आहेत, तिथे जाऊन समजावून सांगा. जंगलाला अर्थात दुनियेला आग लागेल, हे सर्व नष्ट होऊन जाईल. मग तुमचा देखील पार्ट पूर्ण होतो. तुम्ही जाऊन राजाई कुळामध्ये जन्म घेता. राजाई कशी मिळणार आहे ते तर पुढे जाऊन माहीत होईल. ड्रामामध्ये सर्व अगोदर थोडेच सांगतील. तुम्हाला समजेल आपण कोणते पद प्राप्त करणार. जास्ती दान पुण्य करणारे राजाईमध्ये येतात ना. राजांकडे पुष्कळ धन असते. आता तुम्ही अविनाशी ज्ञानरत्नांचे दान करता.
भारतवासियांकरिताच हे ज्ञान आहे. बोला, आदी सनातन देवी देवता धर्माची स्थापना होत आहे. पतितापासून पावन बनविणारे बाबा आलेले आहेत. बाबा म्हणतात, माझी आठवण करा. किती सोपे आहे, परंतु बुद्धी इतकी तमोप्रधान आहे ज्यामुळे काहीही धारणा होत नाही. विकारांची प्रवेशता आहे. प्राणी देखील अनेक प्रकारचे असतात. कोणामध्ये क्रोध खूप असतो. प्रत्येक प्राण्याचा स्वभाव वेगळा असतो. दुःख देण्याचे अनेक प्रकारचे स्वभाव असतात. दुःख देणारा सर्वात पहिला विकार आहे काम कटारी चालवणे. रावण राज्यामध्ये आहेच या विकारांचे राज्य. बाबा तर रोज समजावून सांगत असतात. किती चांगल्या चांगल्या मुली आहेत, बिचाऱ्या कैदेमध्ये आहेत, ज्यांना बांधेली अर्थात बंधनात असणारी म्हटले जाते. वास्तविक त्यांच्यामध्ये जर ज्ञानाची पराकाष्ठा अर्थात उच्च स्थिती होईल तर मग कोणीही त्यांना अडवू शकणार नाही. परंतु मोहाची रग अर्थात आसक्ती खूप आहे. संन्याशांना देखील घरादाराची आठवण येते. महत् प्रयासाने ती आसक्ती नष्ट होते. आता तुम्हाला तर मित्र, नातलग इत्यादींना विसरायचेच आहे, कारण ही जुनी दुनियाच नष्ट होणार आहे. या शरीराला सुद्धा विसरायचे आहे. स्वतःला आत्मा समजून बाबांची आठवण करायची आहे. पवित्र बनायचे आहे. चौऱ्याऐंशी जन्मांचा पाठ तर बजावयाचाच आहे. मधून तर कोणी परत जाऊ शकत नाही. आता नाटक संपत आहे. तुम्हा मुलांना खूप आनंद झाला पाहिजे. आता आपल्याला आपल्या घरी जायचे आहे. पाठ पूर्ण झाला, उत्कंठा वाटली पाहिजे. बाबांची खूप आठवण करावी. आठवण केल्याने विकर्म विनाश होतील. घरी जाऊन मग सुखधाम मध्ये येणार. बरेच जण समजतात लवकरात लवकर या दुनियेमधून सुटावे, परंतु जाणार कुठे? पहिले तर उच्च पद प्राप्त करण्यासाठी मेहनत केली पाहिजे ना. अगोदर आपली नाडी बघायची आहे की मी कितपत लायक बनलो आहे. स्वर्गामध्ये जाऊन काय करणार? पहिले तर लायक बनावे लागेल ना. बाबांचा सपूत मुलगा बनावे लागेल. हे लक्ष्मीनारायण सपूत लायक आहेत ना. मुलांना पाहून भगवान देखील म्हणतात हे खूप चांगले आहेत, सेवा करण्यालायक आहेत. कोणाच्या बाबतीत म्हणतील हे लायक नाहीत, फुकटचे आपले पद सुद्धा भ्रष्ट करतात. बाबा तर खरे सांगतात ना. बोलावतात देखील, पतित पावन या, येऊन सुखधामाचा मालक बनवा. सुख घनेरे अर्थात भरभरून सुख मागतात ना. तर बाबा म्हणतात काहीतरी सेवा करण्यालायक बना. जे माझे भक्त आहेत त्यांनाही खुशखबरी ऐकवा की आता शिवबाबा वारसा देत आहेत. ते म्हणतात माझी आठवण करा आणि पवित्र बना, तर पवित्र दुनियेचे मालक बनाल. या जुन्या दुनियेला आग लागत आहे. समोर एम ऑब्जेक्ट अर्थात लक्ष्मी नारायणाचे चित्र बघितल्याने खूप आनंद होतो. आपल्याला हे बनायचे आहे. पूर्ण दिवसभर जरी बुद्धीमध्ये हेच लक्षात राहिले तरी देखील कधीही कोणतेही शैतानी काम अर्थात वाईट काम होणार नाही. मी हे बनत आहे तर मग असे उलटे काम कसे करू शकतो?
परंतु कोणाच्या नशिबात नसेल तर अशा प्रकारच्या काही युक्त्या सुद्धा शोधून काढत नाहीत, आपली कमाई करत नाहीत. कमाई किती चांगली आहे. घरी बसून सर्वांनी आपली कमाई करायची आहे आणि इतरांना करवायची आहे. घरी बसल्या हे स्वदर्शन चक्र फिरवा, इतरांना देखील स्वदर्शन चक्रधारी बनवायचे आहे. जितक्या जणांना बनवाल तितके तुमचे पद उच्च होईल. या लक्ष्मी नारायणासारखे बनू शकता. एम ऑब्जेक्टच हे आहे. सर्वजण हात देखील सूर्यवंशी बनण्यामध्येच वर करतात. ही चित्रे देखील प्रदर्शनीमध्ये खूप कामी येऊ शकतात. यावर समजावून सांगायचे आहे. आम्हाला उच्च ते उच्च बाबा जे ऐकवतात तेच आम्ही ऐकवतो. भक्ती मार्गाच्या गोष्टी ऐकणे आम्ही पसंत करत नाही. ही चित्रे तर खूप चांगली चीज आहे. यावर तुम्ही खूप सेवा करू शकता. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षांनंतर भेटलेल्या मुलांप्रती मात पिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, आपली नाडी बघायची आहे की मी कितपत लायक बनलो आहे. लायक बनून सेवेचे प्रमाण द्यायचे आहे. ज्ञानाच्या पराकाष्ठेने बंधनमुक्त व्हायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, एका बाबांच्या मतावर चालून अवगुणांना समूळ बाहेर काढायचे आहे. दुःखदायी स्वभावाला सोडून सुखदायी बनायचे आहे. ज्ञानरत्नांचे दान करायचे आहे. आजचे वरदान आहे, परीक्षांनी आणि समस्यांनी हिरमुसले होण्याऐवजी मनोरंजनाचा अनुभव करणारे सदा विजयी भव. स्पष्टीकरण आहे, या पुरुषार्थी जीवनामध्ये ड्रामा अनुसार समस्या आणि परिस्थिती तर येणारच आहेत. जन्म घेताच पुढे जाण्याचे लक्ष ठेवणे अर्थात परीक्षांचे आणि समस्यांचे अर्थात परीक्षांचे आणि समस्यांचे आव्हान करणे. जेव्हा मार्ग निश्चित करायचा आहे आणि मार्गामध्ये देखावे नसतील हे कसे होऊ शकते? परंतु त्या देखाव्यांना पार करण्याऐवजी जर करेक्शन अर्थात दुरुस्त करू लागता तेव्हा बाबांच्या आठवणीचे कनेक्शन लूज होते आणि मनोरंजनाऐवजी मनाने हिरमुसले होता. त्यावेळी वाह देखावा वाहचे गाणे गात पुढे चला, अर्थात सदा विजयी भवचे वरदानी बना. स्लोगन आहे, मर्यादेमध्ये चालणे अर्थात मर्यादा पुरुषोत्तम बनणे. ओम शांती.